सध्याचं एकूण वातावरण जर बघितलं गेल्या 20 दिवसामधलं तर खरंच गंभीर आहे परिस्थिती. 20 दिवसामध्ये जवळजवळ एखादा 2 दिवस जर सोडले तर जवळजवळ ऊन पडलेलंच नाही, संपूर्णतः क्लाउडी वातावरण आहे. आणि <clears throat> 20 एप्रिलला जर बागा छाटल्या असतील 15 एप्रिलला, तर त्या बागा आता 90 दिवसाच्या झालेल्या आहे समजा. तर इनिशिएशन झालेले सगळ्याच बागांमध्ये झालेलं आहे आणि घड पोचण्याचं काम सध्या काडीमध्ये चालू आहे. घड मोठा होणं, घडांना ब्रँचेस येणं, घडांमध्ये मनी संख्या वाढणं, अशा पद्धतीचं काम या काळात चालू असतं. साधारणतः 70 दिवसापासून तर 100 दिवसापर्यंत म्हणू आपण 30 दिवस. तसा घड हा कायमच मोठा असतो, पण जे मूळ घड जो आपण छाटणीनंतर निघतो तो साधारणतः 100 दिवसापर्यंत 120 दिवसापर्यंत मोठा होत राहतो. तर आता जर आज 90 दिवसाच्या बागा झालेल्या आहे 15 तारखेच्या 90-95 दिवसाच्या, आणि एक महिना जवळजवळ 20-25 दिवस झाले, म्हणजे साधारणतः 70 दिवसापासून म्हणजे इनिशिएशन आटोपलं आणि घड निर्मिती आटोपल्यानंतर घड पोचण्याला सुरुवात झाली काडीतला, आणि तसं ऊन नाहीये, तर त्याचा निश्चित विपरीत परिणाम घड निर्मितीवर होणार आहे असं सध्या तरी वाटतंय. आता याच्यामध्ये ऊन आपल्या हातात नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा करण्यात काही अर्थ नाही. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो अशा वातावरणामध्ये ते म्हणजे काडीची संख्या नियंत्रित करणं, जेणेकरून कार्बोहायड्रेट्सच्या ज्या लेवल्स आहे डोळ्यांमधल्या त्या वाढून सेल डिव्हिजनवर त्याचा फायदा आपल्याला घेता येईल. अशा काळात जर गरजेपेक्षा जास्त काड्या जर झाडावर असतील तर त्याचा निश्चित विपरीत परिणाम होतो, घड कमकुवत होतात, काडी पिकण्याला जबरदस्त अडचण येते, किंबहुना खूप काड्या त्याच्यामध्ये कच्च्या राहतात. तर काडी संख्या नियंत्रित ज्यांनी केलेली नाही अजूनही ते करू शकता, त्यांनी अर्जंट आत्ता लागून 9-6च्या लागवडीला 30च्या वर काड्या ठेवल्या नाही पाहिजे. 9-5 असेल तर साधारणतः 28 काडी किंवा 30 धरूया आपण, 30 समजा 30 धरल्या काड्या, त्याच्या जास्त काड्या जर असतील तर त्यातल्या वरच्या सगळ्या काड्या अर्धवट कच्च्या राहतील, कदाचित पूर्ण पण कच्च्या राहू शकतात, सांगता येत नाही. कारण जर सूर्यप्रकाश नाही आहे तर अन्न निर्मिती नाही, कार्बोहायड्रेट्स, अमिनो ॲसिड्सची निर्मिती नाही, सायटोकिनिनची निर्मिती नाही, या सगळ्या गोष्टी थांबलेल्या असतात किंवा स्लो झालेल्या असतात खूप.
घड निर्मितीवर जे विपरीत परिणाम करतात 2-3 गोष्टी, त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे अतिरिक्त अमोनिकल नत्र, नायट्रेट नत्र आणि सॉल्ट्सचं प्रमाण, जास्तीत जास्त सॉल्ट्सचं प्रमाण. आणि काही प्रमाणात आता यावर्षी जरा काही भागांमध्ये पोटॅशच्या लो लेवल्स दिसत आहे आपल्याला. फॉस्फरस लो काही फारसा कुठं दिसत नाही की जेणेकरून घड निर्मितीवरच परिणाम होईल त्याचा, तर अशी काही अवस्था नाही. त्याच्यामुळे आपल्यासमोर दोन मुख्य अडचणी येत्या म्हणजे अतिरिक्त नायट्रेट नत्र, अमोनिकल नत्र आणि सॉल्ट्सचा म्हणजे सोडियम क्लोराईड्स बायकार्बोनेटचा अपटेक. तर जे सॉल्ट्स असतात ते साधारणतः स्ट्रेस, दोन्ही प्रकारच्या स्ट्रेसमध्ये जास्त अपटेक होतात. खूप स्ट्रेस असेल, पाण्याचा ताण असेल तरीही मुळांकडून त्याचं अपटेक जास्त केलं जातं. आणि खूप जास्त वापसा जर नसेल, म्हणजे खूप लॉगिंग कंडिशन असेल, वॉटर लॉगिंग कंडिशन, अशाही काळामध्ये याचा अपटेक वाढतो झाडांमध्ये आणि त्याचे विपरीत परिणाम घड निर्मितीवर होतात. आता ती गोष्ट फारशी आपल्या हातात नाही आहे. ज्याचं पाणी नियोजन पहिल्यापासून चांगलं आहे, ड्रेनेज चांगलं आहे, वापसा चांगला होतो, जमिनी हलक्या आहे, तिथं हे सॉल्टचा प्रॉब्लेम जनरली येत नाही. पण जिथं हाय क्ले सॉईल आहे, जिथं क्ले कंटेंट जास्त आहे, काळवट जमिनी आहे, शरवट जमिनी आहे ढवळ्या, तिथं अडचण येऊ शकते. राहिला प्रश्न आता नायट्रेट नत्र आणि अमोनिकल नत्र, तर या काळात नैसर्गतः नत्राच्या लेवल्स हाय होत असतात, नायट्रेटच्या अमोनिकल नत्राच्या लेवल हाय होत असतात. ज्या झाडांमध्ये सावली जास्त आहे झाडांवरती, म्हणजे पानं एकावर एक आहे आणि खालच्या पानांचा जो लेअर आहे तो कंटिन्युअस सावलीमध्ये आहे, अशा झाडांमध्ये त्या नत्राचं योग्य युटिलायझेशन न झाल्यामुळे नत्राचा संचय वाढत जातो आणि ते पानं खूप मोठ्या प्रमाणावर अमोनिकल नत्र वाढवतात झाडामध्ये. त्याच्यामुळं अशा कंडिशनमध्ये ते पानं आपण काढून टाकले पाहिजे, शूटची संख्या कमी केली पाहिजे, जेणेकरून खेळती हवा राहील आणि जो काही सूर्यप्रकाश पडेल तो मॅक्झिमम आपल्या सगळ्या पानांवर, डोळांवर पडेल. याची जर काळजी घेतली आपण तर अशाही परिस्थितीमध्ये आपण थोडाफार निभावून नेऊ शकतो. परंतु मी बघितलं काल, मी अनेक फोटो पाहिले, काही बागांमध्ये गेलो, खूप जास्त क्राऊडी कंडिशन त्या बागांमध्ये आहे आणि तिथं निश्चितपणाने अडचण घड निर्मितीमध्ये येऊ शकते. त्याच्यामुळं ओव्हरलॅपिंग असेल, पानांची संख्या जर जास्त असेल, खालच्या लेअरला, झाडाच्या खालच्या लेअरच्या बाजूने जर खूप जास्त पानं असतील तर ते अर्जंट काढून टाकले पाहिजे. थिनिंगची कातर देऊन आणि कट केले पाहिजे, काडीला जखमा न होता ते काढले पाहिजे. शूटची संख्या अर्जंट कमी केली पाहिजे आणि अशाही परिस्थितीमध्ये पोटॅशच्या लेवल्स कशा वाढवता येईल त्याची काळजी घेतली पाहिजे. काल परवा काही पोटॅश डिफिशियन्सीचे फोटो आले होते आणि त्याच्यामध्ये सरसकट पोटॅश मॅग्नेशियम स्प्रे करा असं सांगितलं जात होतं.
मित्रांनो, जर मॅग्नेशियमच्या लेवल ऑलरेडी जर हाय असतील प्लांटमध्ये आणि अशा वेळी तुम्ही पुन्हा पोटॅश आणि मॅग्नेशियम मारणार असाल तर ते मॅग्नेशियम पोटॅशला वाढू देत नाही प्लांटमध्ये. त्याच्यामुळं ज्या भागांमध्ये मॅग्नेशियमच्या लेवल चांगल्या आहे पण पोटॅश डिफिशियन्सी आहे अशा बागेमध्ये फक्त आणि फक्त पोटॅशचा स्प्रे घेतला पाहिजे. तिथं मॅग्नेशियमचा स्प्रे घेऊ नका, अन्यथा ती डिफिशियन्सी भरून निघायला खूप वेळ लागेल किंवा कदाचित ते आहे तसंच राहील तिथं, कारण ते मॅग्नेशियममुळं पोटॅशला प्रचंड अडचण होते. त्याच्यामुळं जिथं मॅग्नेशियमच्या लेवल चांगले आहे आणि पोटॅश कमी आहे अशा ठिकाणी फक्त पोटॅशचा स्प्रे घ्या. सरसगट पोटॅशियम मॅग्नेशियमचे स्प्रे घेतले तर तिथं पोटॅशच्या लेवल भरून काढण्यामध्ये पुन्हा अडचणच होणार आहे. त्याच्यामुळं काडी नियोजन, कॅनोपी मॅनेजमेंट हे अशा परिस्थितीमध्ये करणं सगळ्याच व्हरायट्यांमध्ये फार जास्त गरजेचं आहे.